राज्यात सध्या एकाच लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा आहे. तो मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. बारामती लोकसभा मतदारसंघातून अजितदादा गटाकडून सुनेत्रा पवार यांना तिकीट मिळण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. त्यामुळे सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार अशी लढत झाल्यास पहिल्यांदाच बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना दिसू शकतो. या लढतीसाठी दोन्ही बाजूंनी जोरदार तयारी चालू आहे. सुप्रिया सुळे यांनी तर थेट बॅनरवर त्यांच्या चिन्हापुढील बटन दाबण्याचं आव्हान केलंय. तसंच अजितदादांनी देखील बारामतीतल्या मेळाव्यांची संख्या वाढवत ग्राउंड कनेक्ट वाढवण्यावर भर दिलाय. मात्र अजितदादांपुढे जसं शरद पवार यांचं आव्हान असणार आहे, तसंच मित्र पक्षातील आणि इतर पक्षातील नेत्यांची साथ मिळवणं हे देखील मोठं आव्हानच असणार आहे. त्यामुळे हे मित्र पक्षातील नेमके कोणते नेते असणार आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. दौंडमधून सध्या भाजपचे राहुल कुल हे आमदार आहेत. राहुल कुल यांनी सातत्याने अजितदादांशी संघर्ष करून त्यांची ही सीट वाचवली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये दौंड विधानसभा मतदारसंघात भाजप आमदार राहुल कुल हे सहाशे त्र्याहत्तर मतांनी विजयी झाले होते. भाजपचे राहुल कुल आणि राष्ट्रवादीचे रमेश थोरात यांच्यात अटीतटीची लढत झाली होती. रमेश थोरात हे अजितदादा यांचे निकटवर्ती आहेत. अशा वेळी दादांना साथ देऊन त्यांच्या गटाची ताकद वाढवायची की स्वतःची वेगळी मतं निर्णायक पद्धतीने वापरून मतदारसंघ सिक्युअर करायचा असा प्रश्न राहुल कुल यांच्या समोर आहे. त्यामुळे जरी भाजपचा अधिकृत पाठिंबा असेल तरी राहुल कुल पूर्ण ताकदीने अजितदादांचं काम करतील का यावर साशंकता आहे. अशीच शंका बाजूच्या इंदापूर मतदारसंघात देखील आहे. इंदापूर मतदारसंघातून सध्या राष्ट्रवादीचे दत्ता भरणे हे आमदार आहेत आणि ते अजितदादा गटाकडून आहेत. मात्र त्याचवेळी अजितदादांचे कट्टर विरोधक हर्षवर्धन पाटील हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा वचपा काढण्यास उत्सुक आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी तसं बोलून देखील दाखवलंय. आता आम्ही महायुतीत आहोत, पण महाविकास आघाडीमध्ये असताना अजित पवारांनी आम्हाला तीन वेळा शब्द दिला होता आणि तो फिरवला देखील होता आणि आमची फसवणूक केल्याचा थेट आरोप अंकिता पाटलांकडून केला गेलाय. तुम्ही आमचं विधानसभेला काम केलं तरच आम्ही लोकसभेला तुम्हाला मदत करू अशी ही अट हर्षवर्धन पाटील गटाकडून घालण्यात आली. त्यामुळे इंदापुरात देखील अजितदादांना मित्रपक्षाचा पाठिंबा मिळवणं अडचणीचं ठरणार आहे. सोबतच पुरंदर मतदारसंघातून देखील दादांना मित्रपक्षाची मतं मिळवताना जड जाणार आहे. पुरंदर मतदारसंघातून सध्या काँग्रेसचे संजय जगताप हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये अजितदादांनी खुलं चॅलेंज देऊन माजी मंत्री विजय शिवतारे यांचा पराभव घडवून आणला होता.
त्यामुळे ते अजूनही अजितदादांवर नाराज आहेत. शिंदे गटाचा अजितदादांना पाठिंबा असला तरी जोपर्यंत माझ्या विधानसभेचा निर्णय होत नाही तोपर्यंत अजितदादांना पाठिंबा देणार नसल्याची भूमिका शिवतारेंनी घेतली. त्यामुळे येत्या काळात अजितदादांना पुरंदरचा प्रश्न लवकरच निकाली काढावा लागणार आहे. तिकडे भोरमध्ये पवारांचे कट्टर विरोधक अशी ओळख असलेल्या काँग्रेसच्या थोपटे घराण्याने शरद पवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे एकंदरीतच अजित पवारांना बारामती मतदारसंघात मित्रपक्षाचंच नेत्यांना पाठिंबा मिळवण्यास मोठी कसरत करावी लागणार आहे एवढं मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.